Ratnagiri जिल्ह्याचं नैसर्गिक सौंदर्य आणि येथील पक्षी वैविध्य जगाच्या नकाशावर पोहोचवण्यासाठी जिल्हा नियोजन समिती आणि वन विभागाच्या वतीनं आगामी बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी जिल्ह्यात पहिल्यांदाच पक्षी मित्र संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
नमस्कार, मी मनुज जिंदल, जिल्हाधिकारी Ratnagiri. जिल्हा नियोजन समितीमधून आणि वन विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यात प्रथमच येत्या बावीस आणि तेवीस फरवरीला पक्षी मित्र संमेलन आपण आयोजन करणार आहे. उद्योग मराठी भाषा मंत्री आप आणि आल्या आपले पालकमंत्री माननीय डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते आणि तसेच गृहमंत्री राज्य गृहराज्यमंत्री माननीय श्री योगेश कदम यांची उपस्थिती उपस्थितीत हे उद्घाटन होणार आहे. याचे रूपरेषा असे आहे की हॉटेल कोहिनूर येथे सकाळी दहा वाजता नोंदणी होणार, त्याच्यानंतर अकरा वाजता याचं उद्घाटन होणार. जंगलाचे शेतकरी यावर पक्षी मित्र प्रतीक मोरे, पक्षी अभ्यासक विराज आठले यांचे सागरी आणि स्थलांतरित पक्षी विषयावर आणि रत्नागिरीतील पक्ष्यांची विविधता यावर निकिता निकिता शिंदे यांचे व्या व्याख्यान होणार आहे. दुसऱ्या दिवशी काजरघाटी देवराई सडामिर्या नाचणे कांदळवन या इथे क्षेत्र क्षेत्रीय भेट होणार आहे. Ratnagiri जिल्ह्यामध्ये वन सिक्स्टी सेवन किलोमीटरचा समुद्रकिनारा, दुसऱ्या बाजूला आपला सह्याद्री पर्वतरांगा, देवराई गड किल्ले, आपले सुंदर किनारे, नारळी बागे, आंबे, फणस, काजू, अंचन कांचन असे विविध वृक्षवली जंगलाने जिल्हा आपला जिल्हा समृद्ध आहे, सगळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या संमेलन एक फक्त कार्यक्रम होणार नाही, याच्यामुळे आपला इको टुरिझम असेल, आपले भागामध्ये लोकांमध्ये हे आपले जे जंतू असतात, पक्षी असतात, त्याचे जे माहिती असतो, त्याच्यासाठी आपल्याला आपले जिल्ह्यामध्ये स्वच्छता जे ठेवायची असेल, आपल्याला निसर्ग सोबत एक वेगळा जे रिश्ता कायम करायचे असेल त्याची माहिती पण मिळणार. तर सगळी वेगवेगळी टुरिझम टुरिझमला वाढ देण्यासाठी आणि एक निसर्गाला संरक्षण देण्यासाठी आम्ही हे प्रोग्रामचं नियोजन केलेलं आहे. आणि माझी आशा आहे की आपण पण सगळ्यात या प्रोग्राममध्ये भाग घेणार आहे आणि याची माहिती पूर्ण जिल्ह्याचे सगळे नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जर पक्ष्यांची म्हणजे वेगवेगळे जे स्पीसीज असतो त्याच्यात थोडा अभ्यास केला तर आपल्याकडे जवळपास शंभर वेगवेगळ्या स्पीसीजचे पक्षी आहेत. परंतु हे माहिती आपले महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतंय लोकांना कमी आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या देशभरात पण ही माहिती कमी आहे. इनफॅक्ट नागालँडमध्ये एक हॉर्नबिल फेस्टिवल मोठ्या प्रमाणात राबवला जातो, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये नागालँडपेक्षा म्हणजे त्या किस्मचे वेगवेगळे पक्षी म्हणजे हॉर्नबिल पक्षी आहेत, परंतु आपल्या जिल्ह्याची ओळख एक पक्ष म्हणजे फक्त आपल्याला गणपतीपुळे असेल, बीचीस असेल त्याच्यामुळे असतो, परंतु आपल्याकडे जे मोठ्या प्रमाणात निसर्ग आणि देवाने जे आपल्याला हे विविध जंतू पक्षी दिले आहे त्याची माहिती आपल्याकडे नाही, तो त्यांना सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या पक्षी संमेलनचं आपण आयोजन करतोय. एक हा विषय आहे आणि दुसरा एक सायंटिफिक रिझन की याच्यामध्ये जे देशाभरात जे सर्वात मोठे सायंटिफिक नेम्स आहेत त्यांना आम्ही आयोजन त्यांना निमंत्रित केलं आहे. तो त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला एक छान माहिती मिळेल की त्यांची स ह्या पक्ष्यांचे संरक्षण करण्यासाठी आपण काय काय करू शकतो. तो हे पण एक सायंटिफिक जे एक रिझनिंग आहे त्याच्यामुळे आपण पण याच्यामध्ये याचं एक फर्स्ट आयोजन केलं.